मिरजेतील खुशी वन साईटवर भिंत कोसळली, एक ठार, 8 जखमी. निष्काळजीपणाबद्दल मालक व कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करण्याची डॉ.महेशकुमार कांबळे यांची मागणी. मिरज शहरातील किल्ला भागात असलेल्या काशिम मणेर ग्रुपच्या खुशी वन या बांधकाम प्रकल्पात आज दुपारी 12 वाजता एक भीषण दुर्घटना घडली. तळघराच्या सुरू असलेल्या कामादरम्यान अचानक भिंत कोसळल्याने अनेक कामगार त्याखाली दबले गेले. या अपघातात एका कामगाराचा मृत्यू झाला असून 8 कामगार जखमी झाले आहेत. यापैकी काहींची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्यांच्यावर मिरज येथील शासकीय व खासगी रुग्णालयांत उपचार सुरू आहेत. या दुर्घटनेचे मुख्य कारण म्हणजे कामगारांना आवश्यक सुरक्षा साधने न पुरवणे असल्याचे स्पष्ट झाले आहे. या संदर्भात डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी मृत आणि जखमी कामगारांची बांधकाम मजूर म्हणून नोंदणी झाली होती का आणि त्यांचा विमा उतरवला होता का, असे प्रश्न उपस्थित केले आहेत. संघर्ष सफाई संघटित आणि असंघटित कर्मचारी संघटनेने सहाय्यक कामगार आयुक्तांना या संदर्भात निवेदन दिले आहे. स्थानिक कामगार संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी वर्कमेन्स कॉम्पेन्सेशन ॲक्ट 1923 नुसार पीडित कुटुंबांना भरपाई देण्याची मागणी केली आहे. यासोबतच प्रकल्पाचे मालक काशिम मणेर, मणेर ग्रुप आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर निष्काळजीपणाबद्दल कडक कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केली आहे. अन्यथा आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
आज मिरज शहरातील किल्ला भागातील गॅलॅक्सी अपार्टमेंटजवळ जे काशिम मनेर ग्रुपच्या वतीनं खुशीवन नावाचं अपार्टमेंटचा जो प्रकल्प सुरू होता, त्या प्रकल्पावर आज मोठी दुर्घटना झालेली आहे. ही दुर्घटना अशी झाली की या खुशीवन साईटच्या बांधकामावर जमिनीपासून कमीत कमी खाली एक 40-50 फूट खोदकाम करण्यात आलेलं आहे. तिथून मुरुम काढण्यात आलेला आहे आणि मुरुम काढल्यानंतर साईडला ज्या चारी भिंती आहेत तो पूर्ण मुरुम आहे आणि खाली कामगारांनी काम सुरू केलंय त्या डबऱ्यामध्ये. पण त्या संबंधित या खुशीवनच्या मालक असतील, इंजिनियर असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, यांनी सहाय्यक कामगार आयुक्तांनी जी नियमावली घालून दिलेली आहे त्या नियमावलीचा कुठलाही पालन न करता या कामगारांचा जीव धोक्यात घालून सगळ्या बांधकाम कामगारांना कोणतंही जीवनावश्यक साहित्य न देता काम करायला भाग पाडलेला आहे. आणि त्या गोष्टीमुळं आज 10 ते 11 कर्मचारी त्या मुरुमाचा भाग ढासळला व त्या कर्मचाऱ्यांच्या अंगावर पडला. त्यामध्ये 1 ते 2 कर्मचारी मयत झालेले समजते. बाकीचे 7 ते 8 कर्मचारी अजून त्यांची प्रकृती स्थिर नाही आहे, ते मोठ्या प्रमाणात जखमी असलेलं कळते. त्यामुळं आज मी ती परिस्थिती बघितली. कर्नाटकातील गोरगरीब कुटुंबातील ते मग कुठल्याही जाती धर्माचे असू दे, हे बांधकाम कामगार पोटाची खळगी भरण्यासाठी आपल्या इथं कामाला येतात. पण हे कामाला आल्यानंतर या संबंधित साईटच्या मालकांचं, इंजिनियर कॉन्ट्रॅक्टरांचं कर्तव्य काय आहे, तर या कामगारांच्यावर त्यांनी विमा उतरवलेला आहे का?
या कामगारांना त्यांनी जीवनावश्यक साहित्य पुरवलेलं आहे का? तसेच या कामगारांना ज्या काही धोक्याच्या गोष्टी आहेत त्याला टाळण्यासाठी काही उपाययोजना केलेली आहे का? तर कुठलीच उपाययोजना केलेली नाही. याला पूर्णतः काशिम मनेर ग्रुप आणि त्यांचा खुशीवन या साईटचे मालक, इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर यांचा निष्काळजीपणा कारणीभूत झालेला आहे आणि गोरगरीब बांधकाम कामगाराचा आज जीव गेलेला आहे आणि 5 ते 6 बांधकाम कामगार हे आज पूर्ण अपंग झालेले आहेत. इतकं वाईट ही घटना घडलेली आहे. त्याला पूर्णत्व जबाबदार काशिम मनेर ग्रुप आणि त्यांचे सर्व सदस्य असतील. मी आज सहाय्यक कामगार आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात मी त्यांना मागणी केलेली आहे की या खुशीवन पार्कच्या साईटच्या बांधकामाला अधिकृत महापालिकेनं परवानगी दिलेली आहे का? आणि जर परवानगी दिलेली नसेल तर ते बांधकाम सुरू कोणाच्या आश्रयाखाली झालं ह्याची चौकशी करणं गरजेचं आहे. तसेच या बांधकाम कामगारांना जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा या साईटच्या सर्व कॉन्ट्रॅक्टर, मालक, इंजिनियर यांनी केलेला होता का ह्याची चौकशी होणं गरजेचं आहे. तसेच या कामगारांचा विमा सुद्धा त्यांनी उतरवला होता का ह्याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. त्यापैकी चारी बाजूनी जाळी लावण्यात आलेली होती का ती सुद्धा बघणं गरजेचं आहे. म्हणजे कर्मचारी हा स्वतःचं कुटुंब जगवण्यासाठी, पोटाची खळगी भरण्यासाठी कर्नाटकातून महाराष्ट्रात येतो आणि तिथं आपण त्यांना जर अमानुषपणे गुरासारखं राबवून घेऊन त्यांच्या जीविताशी खेळत असू तर ही बाब अतिशय निंदनीय आहे. म्हणून काशिम मनेर ग्रुप आणि खुशीवन या साईडचे जे मालक आहेत, जे त्याचे जे काही कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर आणि कर्मचारी पुरवठा करणारे ठेकेदार ह्या सर्वांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी आपण सहाय्यक कामगार आयुक्तांनी माननीय पोलीस उपाधीक्षक तसेच मिरज शहर पोलीस निरीक्षक यांच्याकडे केलेले आहे. तसेच आपण हे जे मयत कर्मचारी आहेत किंवा जे कर्मचारी यात हे झालेले आहेत, ज्यांना अपघातात लागलेला आहे, मोठ्या प्रमाणात जखमी झालेले आहेत, त्यांना आपण वर्कमेन कम्पेन्सेशन ऍक्ट 1923 नुसार त्यांचं पुढचं आयुष्य किती आहे काम करायला त्यानुसार जी नुकसान भरपाई होते ती सगळी नुकसान भरपाई या कर्मचाऱ्याच्या वारसांना, कुटुंबांना द्यायला पाहिजे. अन्यथा आमच्या संघर्ष कर्मचारी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन केलं जाईल असा जाहीर इशारा देतो. थांबतो. जय भीम, जय भारत.